वर्ल्ड कप जिंकला त्याबद्दल आपण ठराव मांडला आणि त्याबद्दल आपले अभिनंदन. खरं म्हणजे तमाम भारतीयांच्या हृदयाचे ठोके चुकवणारी वर्ल्ड कप फायनल आपण पाहिली, थरारक रोमांचक अनुभव होता आणि या विजयानंतर देशभरात अभूतपूर्व जोशही होता, आपण अनुभवला आणि सगळीकडे सेलिब्रेशनही झालं आणि त्यामुळे तमाम भारतीय चाहत्यांना जल्लोषाची संधी देखील भारतीय क्रिकेट संघाने दिली. आणि हे विश्वविजेते केवळ T20 क्रिकेटपुरते मर्यादित नाहीत, तर डोळ्यात स्वप्न घेऊन जिद्दीने त्यांच्या पूर्ततेसाठी अविरत कष्ट करणाऱ्या तमाम भारतीयांच्या आकांक्षाचं ते प्रतीक आहे. आणि म्हणून सूर्यकुमार यादवने बाउंड्री लाईनवर अफलातून कॅच घेतला, तोच टर्निंग पॉईंट ठरला. 1983च्या वर्ल्ड कप फायनल आपण जिंकलो ती कपिल देव यांनी घेतलेल्या अशाच अफलातून कॅचमुळे. आणि तो कपिल ते तर तुम्हाला सांगतो नंतर, एकट्यामध्ये सांगतो. कपिलचा कॅच जसा अजरामर झाला तसाच काय म्हणजे सूर्यकुमारचा कॅचही अजरामर झाला. 140 कोटी भारतीयांना सेलिब्रेशनची अशी संधी भारतीय संघाने देत राहावी यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्रातील 13.5 कोटी जनतेच्या वतीने भारतीय क्रिकेट संघाचं मनापासून मी अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेमध्ये 2 दिवस चर्चा झाली, त्यामध्ये अनेक सदस्यांनी भाग घेतला. त्यामध्ये विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारजी, चेतन तुपे, सुभाष धोटे, संजय केळकर, जयंत पाटील आले नाहीत काय? सुनील प्रभू, रईस शेख, अतुल भातखळकर, अमित झनक, वैभव नाईक, रवी राणा, मनीषा चौधरी, लहू कानडे, बाबासाहेब पाटील, कैलास पाटील, देवराव होळी, प्राजक्त तनपुरे, बच्चू कडू, सुनील भुसारा, सहसराम कोरोटे, प्रकाश आवाडे, हिरामन खोसकर, रोहित पवार, अजय चौधरी, विजयसिंग सावंत, विनोद अग्रवाल, अतुल बेनके, रमेश कोरगावकर, मुफ्ती मोहम्मद इस्माईल खलीक, कैलास गोरंट्याल, अबू आझमी, राजूभैया नवघरे, किशोर जोरगेवार आणि इतर काही लोकांनी भाग घेतला. त्यांची सगळ्यांची नावं मी घेत नाही, म्हणजे सर्व मान्यवर. अध्यक्ष महोदय, फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प मांडला आणि त्यापूर्वी 20 फेब्रुवारीस राज्यपाल महोदयांचं अभिभाषण विधिमंडळात झालं होतं आणि राज्यपाल महोदयांनी केलेल्या त्या अभिभाषणावर या सभागृहामध्ये 2 दिवस चर्चाही झाली आणि या चर्चेमध्ये सन्माननीय सदस्यांनी भाग घेतला आणि आपले विचार मांडले आणि सर्वांनाच मी या ठिकाणी धन्यवादही देतो. एक सकारात्मक चर्चा घडवून आणली. काही लोकांनी आपले विचार सरकारच्या घेतलेल्या निर्णयाच्या बाजूने मांडले, काही विरोधात मांडले. आपल्या युती सरकारला 2 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि सरकार स्थापन झाल्यापासून, म्हणजे ज्या दिवशी सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून सुरू झालं की हे सरकार 2 दिवसात पडेल, 1 महिन्यात पडेल, 2 महिन्यात पडेल, असं करून करून सरकार काय पडलं नाही. 2 वर्ष या सरकारला पूर्ण झाली 30 तारखेला आणि त्यावेळेस सरकार पडावं म्हणून अनेक लोकांनी पाण्यात देव ठेवले होते. ते आणि म्हणून याच्यामुळे सरकार काही पडलं नाही, परंतु सरकारची कामगिरी पाहून विरोधकांचे चेहरे मात्र पडले. 2019 मध्ये जनमत पायदळी, काय म्हणाले तुम्ही? हो आले ना, आता विधानसभेत कळेल ना. फेक नरेटिव्ह लोकांना फसवता येते एकदा, पुन्हा पुन्हा फसवता येत नाही. आणि जे फसले त्यांना आता चूक कळली आहे. त्यामुळे 2019ला विजय भाऊ जनतेच्या जनमत, विजय भाऊ ऐका, मी तुमचं खास, तुम्ही कुठे गेला म्हणून विचारत होतो शंभूराजला, जनमत अवेरून पायदळी तुडवून महाआघाडीचं सरकार त्यावेळेस आलं. खरं म्हणजे त्यावेळेपासूनच आम्ही त्या बाबतीमध्ये मी जास्त काय बोलत नाही, पण त्या विरोधामध्ये आम्ही अध्यक्ष महोदय उठाव केला आणि त्यामुळे महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने लोकांच्या मनातलं आणि वैचारिक भूमिकेतून सारखं असलेलं महायुतीचं सरकार आम्ही आणलं. त्या उठावाला देखील 2 वर्ष झाली. सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करणं हाच आमच्या सरकारचा ध्यास होता आणि आजही आहे. राज्याने अध्यक्ष महोदय आर्थिक, औद्योगिक आणि शैक्षणिक क्षेत्रात घोडदौड केली पाहिजे अशीच आमची इच्छा होती आणि आस होती. समाजातील विजयराव शेवटच्या घटकापर्यंत शासकीय योजनांचा लाभ पोचला पाहिजे यासाठी आमची धडपड होती, आपण पाहिली. शेतकरी, महिला, युवक यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद दिसावा ही तळमळ होती आणि त्या प्रयत्नांमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये आम्ही कुठे कमी पडलो नाही, प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि खऱ्या अर्थाने जो काही विचार आम्ही मांडला, मी आजही जे नेहमी सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही कारभार करतोय आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचं सरकार आम्ही स्थापन केलं आणि त्यासाठी अहोरात्र आम्ही काम केलं. जनतेचा विश्वास देखील आज आम्ही या ठिकाणी पाहतोय की गेल्या 2 वर्षामध्ये जनतेसाठी केलेली कामं, घेतलेले निर्णय याचाही आम्हाला आनंदही आहे आणि अभिमान आहे. आणि विचार, विकास आणि विश्वास ही आमच्या यशाची त्रिसूत्री आहे, हे मी या ठिकाणी अभिमानाने सांगेन. आमच्या काळामध्ये 9 अधिवेशनं पार पडली, 75 कॅबिनेट झाल्या, त्यात सुमारे 550हून विजयराव आकडा लिहून घ्या अधिक निर्णय आम्ही घेतले. खऱ्या अर्थाने या काळामध्ये बरेच वेताळ आडवे आले, परंतु आम्ही विकासाचा विक्रम करत गेलो, हे मी या ठिकाणी नम्रपणे नमूद करू इच्छितो. इतके निर्णय यापूर्वी कधी झालेत का हे आपण आपल्या मनाशी विचार करा, पाहून घ्या, तपासून घ्या. कारण हे निर्णय आम्ही का घेऊ शकलो? कारण आम्ही घरात बसून नाही तर लोकांच्या दारात जाऊन शासन आपल्या दारी नेलं, लोकांच्या दारात नेलं आणि कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो, ते काम आम्ही केलं. आणि म्हणून आम्ही घेतलेल्या वेगवान निर्णयाचे पडसाद देखील जनतेमध्ये उमटले. आणि विधिमंडळ, खरं म्हणजे या विधिमंडळामध्ये देखील अनेक आपण चर्चा केल्या, अनेक निर्णय घेताना आपणही सहकार्य केलं, आपलेही विचार मांडले. हा विधिमंडळ हा लोकशाहीचा एक प्रमुख स्तंभ आहे. या सभागृहाचा सन्मान ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून विधिमंडळामध्ये सदस्यांना दिलेल्या हक्काच्या आयुधांचा उपयोग तमाम जनतेच्या भल्यासाठी आपण केला पाहिजे. आणि या विधिमंडळाचं डेकोरम आहे, पावित्र्य आहे, जे काय आहे ते आपण जपलं पाहिजे, अशी भावना आपल्या सगळ्यांची आहे. आणि या पावित्र्याचा भंग होणार नाही हे देखील पाहण्याची जबाबदारी आपली आहे. खरं म्हणजे विरोधकांना आपल्या जबाबदारीचं भान आहे की नाही मला माहीत नाही, परंतु सभागृहाच्या बाहेर विरोधक नेहमी आम्हाला शिव्याशाप 2 वर्षामध्ये एकही असा दिवस गेला नाही अधिवेशनाचा की पायऱ्यांवर बसले नाहीत आणि सरकारला शिव्या दिल्या नाहीत, सरकारवर आरोप केला नाही. परंतु सभागृहात देखील तुम्ही आता शिव्या द्यायला लागलात. सभागृह हे सभागृहात देखील होतंय.
घोषणा केल्या, ठीक आहे. आणि हे खरं म्हणजे दुर्दैव आहे, आज वरच्या सभागृहामध्ये जे काही झालंय काल, हे अतिशय दुर्दैवी चित्र आहे विजयराव. म्हणजे असं कधीही झालं नव्हतं, असं कधीही झालं नव्हतं, ते काल घडलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आम्ही केलेल्या, नाही तुम्ही सभ्य आहात, आणि केलेल्या कामामुळे अध्यक्ष महोदय तुमचा संयम सुटत असेल, पण विजयराव संयम राखा, विरोधक म्हणून काम करण्याची सवय लावून घ्या, कारण तुम्हाला यापुढे देखील विरोध तिकडेच बसायचं आहे विरोधामध्ये, हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो. लोकसभा निवडणुकीचं मगाशी म्हणाला आपण, लोकसभा निवडणुकीमध्ये अनिल देशमुख म्हणाले, म्हणजे लोकसभा निवडणुकीचं तुम्ही म्हणालात ना की फेक नरेटिव्ह या ठिकाणी चालवून तुम्ही मतं तर घेतली, परंतु खोटं बोला पण रेटून बोला हेही आपण केलं. त्याच्यामध्ये ते फेक नरेटिव्ह जे चालवलं ते आम्ही कुठंतरी कमी पडलो, ही वस्तुस्थिती आहे. कारण ती वस्तुस्थिती नव्हतीच तशी, परंतु तुम्ही ती वस्तुस्थिती लोकांच्या मनामध्ये बिंबवण्याचा प्रयत्न केला. परंतु मी तुम्हाला एक सांगतो, तुमच्या फेक नरेटिव्हला आम्ही पॉझिटिव्ह कामाने उत्तर देणार. आणि म्हणून जशी भूल जशी उतरते तशी तुम्ही केलेली दिशाभूलही लवकरच उतरेल आणि लोकांना समजेल आपण काय केलं. त्यामुळे जनता विरोधकांच्या भूल थापांना बळी आता पडणार नाही, एवढं मी या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी आमच्या सरकारचा ऐतिहासिक असा क्रांतिकारी अर्थसंकल्प मांडला. माता भगिनींचे आयुष्य उजळून टाकणाऱ्या योजना आणल्या, शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, ज्येष्ठांसाठी योजना आणल्या, वारकऱ्यांसाठी योजना आणल्या आणि इतरही घटकांसाठी, मुलींच्यासाठी आम्ही योजना आणल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा GR आपण काढला आणि या योजनेतील पात्र महिलांना महिन्याला विजयराव 1,500 रुपये, वर्षाला 18,000 रुपये आमचं सरकार देणार आहे. आणि कुणी शंका बाळगण्याचं कारण नाही, जुलै महिन्यापासून या 1 तारखेपासून कालच्या हे काम, हा निर्णय झालेला आहे. 46,000 कोटी रुपये या राज्यातल्या माता भगिनींना देण्याचं काम सरकार करणार आहे. त्यामुळे खरं म्हणजे तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे होता, पण काही जनतेला द्यायचं म्हटलं की विरोधकांच्या पोटामध्ये का दुखतं हे मला अद्याप कळलेलं नाही. चांगल्याला चांगलं म्हणायचं असतं, तसं तुम्ही इकडून तिकडे गेलेला आहात. त्यामुळे बाळासाहेब नेहमी सांगायचं, चांगल्याला चांगलं म्हणा, जिथं चुकत असेल तिथं सूचना करा, परंतु चांगल्याला चांगलं कधी विरोधी पक्षाने म्हटलंय असं माझ्या ऐकिवात नाही. परंतु कौतुक करता येत नसेल तर बिनबुडाची टीका तरी आपण टाळली पाहिजे. हे काय आहे बाबा? हा, विजय वडेट्टीवार यांचं चाललंय, तुमचं नाव घेतल्यामुळे. त्यामुळे मी आपल्याला एवढं सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना म्हणजे महायुतीच्या, मी असेन, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचे सर्व सहकारी, या सर्व महायुतीच्या भावंडांकडून माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही, आणि तो आम्ही नियमित देत राहणार, काळजी करू नका. आणि त्याच्यामध्ये एकच सांगेन, काही लोकांना वाटतं 15 दिवसात हे फॉर्म भरा आणि पुढं काय होणार, तर त्याच्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो, जो आपल्याकडे जुना डेटाबेस आहे त्याची सगळी माहिती घेऊन आपण त्याच्यावरती ज्यांचं आहे, जे BPL खाली आहेत, 2.5 लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा DBT त्यांच्या खात्यात जमा करू. त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं, ऑगस्ट महिन्यात त्यांची प्रोसेस कंप्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे पैसे मिळतील. सप्टेंबरला झालं तर जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे मिळतील. हे आणि त्याच्यामध्ये कोणीही आमच्या भगिनींकडून बहिणींकडून कोणीही सरकारी कर्मचारी असेल, कोणी असेल, कोणी असेल, त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला त्याला सस्पेंड करून जेलमध्ये टाकून देऊ. त्या माझ्या माता भगिनींना मी अगदी जाहीरपणे सांगतोय, कुणालाही 1 रुपया द्यायचा नाही आणि जो मागत असेल त्याची तक्रार करा, त्याला जेलच्या आतमध्ये टाकून त्याला बाहेर येऊ देणार नाही. आता एकाला करून आलोय. आणि म्हणून तुम्ही आम्हाला इथे काय केलं त्या दिवशी, हेटाळणी केली, परंतु मी आपल्याला सांगतो विजयराव, तुम्ही इथे सभागृहात त्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी बहीण याच्यावर आरोप केले, हेटाळणी केली, परंतु बाहेर माझ्या बहिणी आल्या होत्या, त्यांनी माझी ओवाळणी करून राख्या बांधल्या. त्या बहिणींना मी धन्यवाद देतो. आणि खरं म्हणजे महिलांचा सन्मान करणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे ताई, बरोबर ना? आणि त्यामुळे आम्ही GR काढला, त्याला टीका सुरू झाली, त्याच्यामध्ये हक्कभंग आणू असं म्हटलं, परंतु ते काय होत नाही विजयराव. हक्कभंग तुमचा विरोध आहे का याला?
विरोध योजनेला आहे का तसं सांगा. आणि म्हणून त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली, 60 ऐवजी आम्ही 65 केलं, 65 वर्ष. आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले, अरे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं काय, असं काही लोक म्हणाले. ज्यांना सख्खे भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं, त्यांना लाडकी बहीण योजना कशी कळायची? पण आम्ही तेही केलं, आम्ही. विजयराव, लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप 10 लाख मुलांना देतोय आम्ही, 10 लाख. हे ऐतिहासिक निर्णय आहे. 6,000, 8,000, 10,000 रुपये महिन्याला. आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे, यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतोय. सध्या BPLचा डेटाबेस मी आताच म्हणालो, त्याचा उपयोग करण्याला सांगितलंय. म्हणजे नोंदणीसाठी महिलांच्या मोठ्या रांगा लागणार नाहीत, त्यांची गैरसोय होणार नाही भगिनींची, याची देखील आम्ही काळजी घेतोय. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही, येऊ दिली जाणार नाही. कुठे कुणी विचार करण्याची आवश्यकता नाही की 15 दिवसात नाही भरलं तर योजना गेली. आम्ही सगळे भाऊ आपल्या सोबत आहोत, एवढीच या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो आणि त्यामुळे काळजी करू नका. खरं म्हणजे ज्या घरातली अध्यक्ष महोदय लक्ष्मी सुखी, त्या घरातली समृद्धी पक्की. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर या ठिकाणी जे काय वातावरण आपण पाहिले बाहेर, जो काही आमच्या महिला भगिनींमध्ये एक उत्साह, जो उत्साह आहे त्याच्यामध्ये आम्ही हे चिंता होती प्रत्येकाला, महिलांना भगिनींना गॅस सिलेंडरची, ती देखील आम्ही वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय आम्ही घेतला. एवढंच मी सांगतो की जी गर्दी आता होती आहे सगळीकडे, आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना देखील आम्ही आदेश दिलेले आहेत की आमच्या भगिनींना त्रास होऊ नये. या खरं म्हणजे आपण या गर्दीचे आणि आनंदाचे फोटो बघा काढायला पाहिजे. या सभागृहात काही चांगले फोटोग्राफर पण आहेत, त्यांनी एरियल फोटोग्राफी सोडून जमिनीवरचे फोटो देखील काढले पाहिजेत. त्यामुळे गर्दी बघून त्यांचे देखील चेहरे फोटो काढण्यासारखे होतील अशा प्रकारची गर्दी आणि अशा प्रकारचा आनंद सगळीकडे आहे. आणि म्हणून मुलीच्या जन्मापासून लेक लाडकी योजना विजय भाऊ आम्ही चालू केली. आता मुलींच्या शिक्षणाचा देखील आम्ही चिंता मिटवलेली आहे. घर चालवताना होणारी गृहिणीची ओढाताण जी आहे ती आपण लाडकी बहीण आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमधून मिटवली. मुलगी शिकली, प्रगती झाली असं आपण म्हणतो, परंतु शिक्षणासाठी पैसे नाहीत असं म्हणून एका मुलीने आत्महत्या केली होती. अध्यक्ष महोदय, मला ही बातमी 12:30 1ला कळल्यानंतर मी रात्री चंद्रकांत दादा असतील 1:45 वाजता मी चंद्रकांत दादांना फोन केला आणि त्यांनी फोन उचलला. त्यांना म्हणालो मी की उच्च शिक्षणासाठी आपण जे अर्धे पैसे देतो, प्रतिपूर्ती करतो, ते आपण पूर्ण शिक्षणाचा जो खर्च त्या मुलींचा उचलला तर त्याच्यावर किती पैसे खर्च होतील याचं जरा हे करा. मग अजितदादांशी ते बोलले आणि त्यानंतर संपूर्णपणे मुलींना उच्च शिक्षण देखील विनामूल्य करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. 100% फी आपण त्यांची भरतोय. पंढरपूरचे आता पांडुरंगाची आषाढी वारी आहे, पंढरीची वारी करणाऱ्या दिंड्यांना देखील आपण पहिल्यांदा 20,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय, सहाय्य देण्याचा निर्णय घेतला. ऐतिहासिक निर्णय आहे. पण त्या दिवशी काय काही लोक म्हणाले हे कशाला ते कशाला, पोटात दुखू लागलं. अरे बाबा, कुणाला काय द्यायचं म्हटलं की तुम्ही उलट जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलं पाहिजे. त्यात देखील पोट दुखायला लागलं, कारण त्यांना द्यायची कधी माहिती नाही. लेना बँक आहे, देना बँक नाही. इथं दोन्ही हाताने आम्ही देतो.